गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 9 जानेवारी 2025, पौष शुक्ल पक्ष दशमी आहे, शके 1946, वार आहे गुरुवार. आज मी घरातनं रेकॉर्डिंग करतोय, पण तुमच्याकरता एक महत्त्वाची बातमी सांगायची होती सोने चांदीविषयी, म्हणून मी मुद्दामून घरात असलो तरी हा व्हिडिओ मी रेकॉर्ड करायला घेतलेला आहे. तर आज आमच्याकडे हरणेला पाणी हे 2-4 दिवसाआड येतं, उन्हाळ्यात तर 8-8, 10-10 दिवसाआड येतं. तर आज पाणी आलं होतं, त्याच्यामुळे आम्ही घरी थांबलो. थांबायचं काही कारण नव्हतं, कारण पाण्याचं तसं काही विशेष काम नव्हतं आमचं. आमच्याकडे भरपूर पाण्याची 3000 लिटरची टाक्या बसवलेल्या आहेत, त्याच्यामुळे पाण्याची तशी विशेष अडचण होत नाही. पण पाणी आलं हे थोडंसं मानसिक सुखदायक असतं, त्याच्यामुळे पाण्याची काही कामं करायची आहेत का म्हणून आम्ही घरी थांबलो आणि काहीच कामं करायची नव्हती. ठीक आहे, काय हरकत नाही. काल मार्केट हे आधी पडलं आणि त्याच्यानंतर वर गेलं. पडताना बरेचसे आपल्याला म्हणजे विशेषतः ज्युनियर बीज, नंतर निफ्टी बीज, हे निफ्टी बीज थोडंसंच पडलं होतं, पण ज्युनियर बीज, FMCG हे खूप पडलेले होते. होप सो तुम्ही बरेचसे शेअर्स विकत घेतलेले असतील. जर घेतलेले नसतील तर अजूनही चान्स मिळत राहील. ज्युनियर बीज हा अजूनही खालीच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तो कधीही विकत घ्यायला हरकत नाही. बँक बीज खाली आहे, तो विकत घ्यायला हरकत नाही आहे. आणि FMCGचे काही शेअर्स हे खाली गेलेले आहेत, तेही विकत घ्यायला हरकत नाही आहे. फक्त FMCGचे शेअर्स विकत घेताना ती कंपनी चांगली आहे ना हे कन्फर्म करूनच घ्या. कुठलेही FMCGचे शेअर्स असंच वाटलं म्हणून घेऊ नका. आणि आणखीन एक टीप म्हणजे 100 रुपयाच्या आतले कुठलेही शेअर घ्यायला जाऊ नका. म्हणजे ज्याचा मार्केटचा भाव हा 100 रुपयाच्या खाली आहे असे शेअर्स त्याच्यामध्ये हातच घालू नका, कारण ते अत्यंत रिस्की असतात. ते बऱ्याच वेळा ऑपरेटर ड्रिव्हन असतात, म्हणजे ऑपरेटर्स त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात शेअर्स खरेदी करतात आणि ते वरखाली मार्केटला नेऊ शकतात. तर त्याच्यामुळे त्याच्यात हात न घालणं हे उत्तम. बाकी तुम्ही FMCGचे इतर शेअर्स आत्ता बघू शकता. त्याच्यानंतर जी महत्त्वाची अनाउन्समेंट मला सांगायची आहे ती म्हणजे एक खुशखबर आहे की ज्यांना सोनं चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे त्यांना साधारणतः पुढच्या महिन्याच्या 15 तारखेपर्यंत किंवा 10 तारखेपर्यंत म्हणा, साधारण 10-15 तारखेपर्यंत, फेब्रुवारी 10-15 तारखेपर्यंत सोन्याचा भाव आणि चांदीचा भाव हा कमीत कमी राहण्याची शक्यता खूप मोठी आहे. आत्ताच्या एकंदर जी डेव्हलपमेंट चालू आहे किंवा अमेरिकेतले जे फिगर्स बाहेर पडत आहेत, तर त्याच्यामध्ये सगळं बघता ही भाववाढ कमी असण्याची, भाववाढ नाही, भाव कमी असण्याची शक्यता आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला आपण फिगर्स तर दिलेले आहेत. सोनं 75,000ला आलं की खरेदी करा, 50% मिनिमम खरेदी करा सोनं चांदी. आणि त्याच्यानंतर दर 1,000ला जेव्हा सोनं कमी होईल तेव्हा 20%च्या आसपास सोनं खरेदी करा. चांदी ही 89,000ला आली. हे सगळे भाव MCXचे आहेत. गुगल सर्च करून तुम्हाला MCXचे भाव मिळतील. तर हे जेव्हा तुम्ही काय म्हणता येईल, भाव 89, चांदीचा भाव जेव्हा 89,000ला येईल तेव्हा तुम्हाला 50% खरेदी करायला हरकत नाही आहे. मी गेले काही दिवस सांगतोय, रादर महिनाभर सांगतोय. त्याच्यानंतर मग जसजसं 1000 रुपयांनी चांदी पडेल तसतसं तुम्हाला 15-20% त्याच्यामध्ये ॲड करता येईल. चांदी 85,000च्या खाली जाण्याची शक्यता नाही आणि सोनं 72,000च्या खाली जाण्याची शक्यता खूप कमी आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही जर ते चुकून माकून लेवल्स आले तर 72,000ला सोनं आणि 85,000ला चांदी हवी तेवढी खरेदी करू शकता. ही फिजिकल करा किंवा ETFमध्ये करा, सॉवरिन बॉन्ड्समध्ये, सेकंडरी मार्केटमध्ये खरेदी करा, हे तुमच्यावरती आहे. पण ETF हे घेणं खूप चांगलं, कारण त्याचं कारण असं आहे की ते एक्सचेंज ट्रेडेड असतात, त्याच्यामुळे शेअरप्रमाणे आपल्याला ते ट्रेड करता येतात आणि पूर्ण सिक्युरिटी त्याच्यामध्ये असतेच असते. तर त्याच्यामुळे शेअर्समध्ये, I am sorry, ETFमध्ये खरेदी करणं सोनं चांदी हे खूप चांगलं आहे. आणि सोन्या चांदीचा भाव हा 25 सालच्या सेकंड हाफमध्ये म्हणजे जुलै ते डिसेंबर यामध्ये तुम्हाला हायेस्ट जाताना दिसेल. म्हणजे सोनं साधारणतः 15 ते 20% मी सांगितल्याप्रमाणे वाढण्याची शक्यता आहे आणि चांदी ही 35 ते 40% वाढण्याची शक्यता आहे. पण चांदीमध्ये रिस्क असते, त्याच्यामुळे जेवढी चांदी घ्याल तेवढंच सोनं घ्यायला विसरू नका. तर त्याच्यामुळे हेजिंग राहील आणि चांदी जरी पडली तरी सोन्याचा भाव स्थिर किंवा वाढल्यामुळे तुम्हाला तोटा नक्की होणार नाही. तर त्याच्यामुळे चांदीबरोबरच सोनं घेणं लक्षात ठेवा. नंतर दुसरी गोष्ट म्हणजे FMCGचे शेअर्स खूप खाली आलेले आहेत, त्याचा फायदा नक्की घ्या. आणि काल नंतर थोडेफार वाढलेले आहेत ते शेअर्स, पण तरी पण ते खालच्या भावात मिळत आहेत, तर ते एक घ्यायला हरकत नाही आहे. आणि आत्तापासनं तुम्ही फायनान्सच्या कंपन्या बघणं चालू करा. म्हणजे NBFC झालं किंवा बँक्स झालं. अति मोठ्या बँका किंवा सरकारी बँकांच्या मागे लागू नका. प्रायव्हेट बँक्स, NBFCs, त्याच्यानंतर हाऊसिंग कंपनीज. तर हाऊसिंग कंपनीज म्हणजे फायनान्समधल्या हाऊसिंग कंपनीज, याच्यामधले शेअर्स तुम्ही बघण्याचा सुरुवात करा. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे screener.in या साईटवर जाऊन तुम्ही त्याचं विश्लेषण बघू शकता. याच्यामध्ये तुम्हाला PE ratio चांगला पाहिजे, EPS चांगला पाहिजे, दरवर्षी सेल्स वाढता पाहिजे आणि प्रॉफिट बिफोर टॅक्स हा वाढता पाहिजे. त्या कंपनीचं इतर मार्गांनी अर्निंग झालेलं असता कामा नये. असलं तरी ते सोडून द्यायचं आणि त्याच्यानंतर प्रॉफिट बघायचा. तर अशा प्रकारे तुम्ही कंपनीचं विश्लेषण करू शकता. जास्ती काही कळण्याची गरज नसते. हे सगळं जरी तुम्ही पाहिलं तरी त्याच्यावरती कंपनी चांगली आहे का कशी आहे हे ठरवू शकता. तसेच त्या कंपनीच्या सेक्टरमध्ये ती जर का मार्केट लीडर असेल तर नथिंग लाईक that. म्हणजे तुम्हाला ती कंपनी अगदी डोळे झाकून घेता येऊ शकते, इतकी चांगली असू शकते. तर ह्या काही गोष्टी होत्या. तर सोन्या चांदीवरती ETF वरती आज लक्ष द्या आणि सोन्याचा ETF वाढायला सुरुवात झालेली आहे, पण MCX लेवलवरती तुम्ही लक्ष द्या. MCX लेवलवरती जर का ते कमी यायला लागलं तर तुम्हाला घ्यायला नक्की हरकत नाही. आणि आज बीचवर जाता आलं नाही त्याच्याबद्दल मी माफी मागतो सर्वांची. तुम्हाला समुद्राच्या खळखळाटात व्हिडिओ बघता आलेला नाही आहे. I am very sorry for that. पण नक्की तुम्ही ह्या गोष्टी जर का विचारात घेतल्या तर तुम्हाला पुढचा फायदा हा मोठा आहे. आणि सर्व पैसे वाढवत राहा आणि आजचा दिवस एन्जॉय करा, मार्केटकडे लक्ष द्या. चला, bye, good day, see you.